नमस्कार पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका जिल्हा परवे आज आहे सात जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्याचे सध्या अंदाज येत आहे मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेला विदर्भात पूर्व विदर्भात बहुशे पाचला पश्चिम विदर्भाकडे येईल आणि सहाला मराठवाड्यापर्यंत येईल तर सहाला मराठवाड्यापर्यंत काल पाऊस आलेला आहे एवढ्या तुम्हाला सांगतो की काल आमच्या भागामध्ये पाऊस आलेला तर काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे तर त्याच्यानंतर आता परत सर्व शेतकऱ्यासाठी जाती जातीपाती सातला ते पाऊस म्हणलं की पुढं पुन्हा आणि पुढं सरकणार आहे म्हणजे मराठवाडा म पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे हे अंदाज सांगितलं होता तर योगा करून सांगतो की आता आज सात आठ नऊ ओला तो पाऊस आता राज्यामध्ये आता बराच पुढे सरकणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे सातारा सांगली तिकडे जाणार आहे आणि मराठवाड्यात देखील ज्या ज्या ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी ह्या तीन दिवसात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत पाऊस पडणार तर तो पडणारच आहे म्हणून ह्या सर्व शेतकऱ्या आनंदाची बातमी आहे कारण की राज्यात एकदम पाऊस बंद होणारच नाही म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येत्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात आठ नऊ दहापर्यंत हा पाऊस आहे पण परत एक शेतकऱ्यासाठी अंदाजाची बात मी मी प्रत्येक वेळेस मी बघा मग जानेवारीमध्ये अंदाजात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना दरवर्षी काय करायचं पाऊस कधीचपणाला विचारत जाऊ नका दरवर्षी दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस पडतो हे कायमच्या लक्षात घ्या तर योगागण बघा आता ही दहा तारीख आलेली आहे या दहा तारखेपासून बघा पाऊस येतो का नाही म्हणजे दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक अनदाची बातमी परत एक शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अंदाजात सांगितलं होतं यावर्षी जुलै महिन्यात खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सांगितला तर तुम्हाला एक सांगतो योगायोगाने ह्या जुलै महिन्यामध्ये एक सोळा तारखेला काय होणार आहे एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि वीस तार वीस तारखेच्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्येच तयार होणार आहे दरवर्षी जुलै महिन्यात कधीच बंगालच्या खाडीचा पाऊस आपल्याकडे येत नाही पण यावर्षी अशी परिस्थिती की जुलै महिन्यामध्ये ते दोन आ, ते लो प्रेशर येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज सात तारखेपासून सात आठ नऊ दहा ते जवळपास ते बारा ते तेरा चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण परत एक शेतकऱ्याने आणखीन एक अंदाज घ्यायचा राज्यामध्ये तेरा जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत दोन म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहे आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहे त्याच्यामुळे राज्यामध्ये तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान मध्ये तेरा ते म्हणजे म्हणजे त्या पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे पण हा अंदाज लागला वातावरणात बदल झाला होता परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद